आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Mona Education and Welfare Society Satana संचलित ISO नामांकित ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले उच्च माध्यमिक विद्यालय मुंजवाड माहे फेब्रुवारी मार्च 2025 उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 12वी प्रथम बॅचचा 100% निकाल लागला असून प्रथम सहा यशस्वी विद्यार्थ्यांचे नावे पुढीलप्रमाणे: तनिष्क सुखदेव ठाकरे 77.33%, निशांत संजय आहेर 69.33%, हितेश प्रकाश आहिरे 68%, सुमित मिलिंद धोंडगे 66.70%, राज संदीप शेवाळे 66%, तन्मय सुनील देशमुख 57.67%. यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे, सरचिटणीस अंजना गांगुर्डे, उपाध्यक्ष डॉक्टर भूषण गांगुर्डे, सहसचिव डॉक्टर अक्षय गांगुर्डे, सदस्य डॉक्टर तृप्ती गांगुर्डे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती RN Shinde madam, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. तसेच पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. सदर विद्यार्थ्यांना शिक्षिका रत्ना शिंदे, चैतन्य गायकवाड, पराग भामरे, रोहित देवरे, पंढरीनाथ उगले यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. बागलाण वृत्तांतसाठी मनोज पिंगळे.